मगरीने वेढलेल्या नदीत तो पाच दिवस अडकला. भुकेल्या मगरींमध्ये तो चिखल खाऊन जगला. पाय फ्रॅक्चर झाला, शरीरात त्राण उरलं नाही. पोटाचं खळगं भरायला त्याने अक्षरशः चिखल खाल्ला, पण तो जगला. मृत्यूच्या दाढेत सोळा सतरा वर्षांच्या आदित्यने कमालीचा संघर्ष केलाय. घरून भांडण करून निघालेला आदित्य पंचगंगेच्या खोऱ्यात एका पंचवीस फूट खोल खड्ड्यात सापडला. एका चपलेमुळे आदित्यचा सुगावा लागला. पण या सगळ्यात एकशे वीस तासांपेक्षा जास्त काळ लोटला. या एकशे वीस तासात आदित्य कसा जगला? भुकेल्या मगरींमध्ये आदित्य कसा बचावला? तो मृत्यूच्या दाढेत पोहोचला तरी कसा? आदित्यला वाचवणारे हात नेमके कुणाचे होते आणि कसं होतं ते थरारक रेस्क्यू ऑपरेशन? क्षणभराचा राग माणसाला कुठे घेऊन जाऊ शकतो याचं उत्तम उदाहरण आदित्यची ही स्टोरी आहे. शिरोळ तालुक्यातील शिरढोण येथे राहणारा आदित्य बंडगर. अकरावीत शिकणाऱ्या आदित्यची आपल्या कुटुंबियांशी तूतू मैमे झाली. रागाच्या भरात आदित्यने घर सोडलं. घर सोडलेल्या आदित्यला जीवन नकोसं झालं. सततची कटकट नको म्हणून त्याच्या डोक्यात भलतेच विचार आले. घरातलं सोळा सतरा वर्षांचं पोरगं भांडून घर सोडून गेलंय याची काळजी त्याच्या कुटुंबियांनाही सतावतच होती. कितीतरी तास उलटले तरी पोराने घराचा दरवाजाच ठोठावला नाही म्हणून कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली. मुलाने रागाच्या भरात काही बरं वाईट तर केलं नसेल ना, या भीतीने त्यांच्या मनात घर केलं. शंकेची ही चुकचुकणारी पाल आदित्यची आई, बहीण आणि वडिलांना घराबाहेर घेऊन आली. आदित्यची शोधाशोध सुरू झाली. जीवाची घालमेल वाढलेल्या कुटुंबियांनी याच भीतीत पंचगंगेचा काठ गाठला. घरापासून जवळ असणाऱ्या पंचगंगेत आदित्य नसावा, तो नको त्या अवस्थेत नको आढळावा या भीतीने कुटुंबियांनी पंचगंगा गाठली. अखेर ज्याची भीती होती तेच घडलं. पंचगंगेच्या काठावरच आदित्यचा सुगावा लागला. पंचगंगेच्या काठावर कुटुंबियांना आपल्या सोळा सतरा वर्षांच्या लेकराची चप्पल सापडली. ही चप्पल आदित्यचीच आहे हे ओळखायला कुटुंबियांनी जराही वेळ घेतला नाही. पंचगंगेच्या काठावर सापडलेल्या चपलेवरून स्पष्ट झालं की नदीतच आदित्यने काहीतरी बरं वाईट केलं असावं अशा शंका वाढल्या. आता आदित्य परत येईल याची आशाही धूसर झाली होती, पण कुटुंबियांनी हार मानली नाही.
पण कुटुंबियांनी हार मानली नाही. त्यांनी गावकऱ्यांना मदतीची हाक दिली. मगरीने तुडुंब भरलेल्या नदीपात्रात कुणीच उतरण्याची हिंमत दाखवली नाही, कारण पंचगंगेचं पात्र हे कितीतरी मगरींचं घरच. या पात्रात उतरणं म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रण देण्यासारखंच आहे. तरीही गावकरी मागे हटले नाहीत. त्यांनी तातडीने तहसील कार्यालयातून बोट मागवली. व्हाईट आर्मीला बोलवण्यात आलं. व्हाईट आर्मीची मदत मागितली गेली. व्हाईट आर्मीने तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. पाच दिवसांपासून बेपत्ता असणारा आदित्य बंडगर जिवंत मिळण्याची आशाही आता धूसर झाली होती. पण काहीतरी मिळेलच, निदान आदित्यने या जगाला कायमचा निरोप दिलाय का हे तरी स्पष्ट होईल, या आशेने व्हाईट आर्मीने शोधकार्य सुरू केलं. एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल तीन दिवस ही शोध मोहीम चालली. ड्रोनची मदत मागवण्यात आली. आदित्यला शोधण्यासाठी शक्य त्या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या, पण तरीही सगळ्या बाजूंनी पदरी निराशाच येत होती. शोध मोहीम करणाऱ्या व्हाईट आर्मीला चहो बाजूंनी भुकेल्या मगरी दिसत होत्या, पण त्यात आदित्य सापडेलच आणि तेही जिवंत हे जवळपास अशक्य होतं. अशातच व्हाईट आर्मीला एक आशेचा किरण दिसला. नदीपात्रातल्या एका जॅकवेल जवळ पंचवीस फूट खोल खड्डा होता. या खड्ड्याजवळून जात असताना त्यांना एका मुलाचा ओरडण्याचा आवाज आला. मगरींनी भरलेल्या नदीपात्रात एका मुलाचा ओरडण्याचा आवाज ऐकून व्हाईट आर्मीने तात्काळ त्या खड्ड्याकडे धाव घेतली. याच खड्ड्यात व्हाईट आर्मीचा शोध संपला. गेल्या बहात्तर तासांपासून अख्खं गाव आणि व्हाईट आर्मी ज्याचा जीवाच्या आकांताने शोध घेत होते, ज्याला शोधताना त्याचे कुटुंबीय अक्षरशः जिवंतपणीच मरण यातना भोगत होते, असा आदित्य या खड्ड्यात जिवंत अडकला होता. आदित्यला पोहता येत होतं म्हणून त्याने एकशे वीस तास या खड्ड्यात तग धरला होता. जगण्या मरण्याच्या या संघर्षात त्याचा पाय फ्रॅक्चर झाला होता. पाच दिवसांपासून भुकेल्या आदित्यच्या शरीरात ताकद नव्हती. काठाकडे येण्याच्या प्रयत्नात तो गाळात आणि केंदाळमध्ये अडकला होता. त्यामुळे आदित्य या जागेवरून हलूडुलू शकत नव्हता. अशा परिस्थितीत आदित्यने जीवाच्या आकांताने मदतीसाठी आरडाओरड केली. त्याचा हा आक्रोश व्हाईट आर्मीच्या जवानांपर्यंत पोहोचला आणि अखेर त्यांनी आदित्यला गाठलं. पाच दिवस म्हणजे एकशे वीस तास आदित्य या खड्ड्यात अडकून होता. त्याच्या चहोबाजूंनी मगरी फिरत होत्या. भुकेल्या आदित्यने या काळात अक्षरशः चिखलही खाल्ला.
पण त्याच्या जगण्याच्या चिवट जिद्दीमुळे तो जगला. आदित्यला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, पण मृत्यूच्या दाढेतून परत आलेला आदित्य ही एखाद्या आश्चर्यापेक्षा कमी नाहीये. व्हाईट आर्मीच्या धाडसाने आणि गावकऱ्यांच्या जिद्दीने आदित्य बचावला. मरणाचा विचार करणाऱ्या आदित्यने जिवंतपणीच मरणाचा अनुभव घेतला आणि त्याला जगण्याचं महत्त्व कळालं. रागाच्या भरात घेतलेला निर्णय आपल्याला कुठवर घेऊन जाऊ शकतो याचाही धडा या निमित्ताने आदित्य आणि आदित्यसारख्या कित्येकांना मिळाला. कोल्हापूरवरून रणजित माजगावकरसह bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.